नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं रविवार सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता दमाणी नगर येथील हरिभक्त परायण अप्पाराव सवाळकर उद्यानात राष्ट्रीय पारितोषिक विजेते आणि सुप्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर यांचे औषधाविना आरोग्य या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. गवळी वस्ती तालीम संघाचे आधारस्तंभ महादेव गवळी आणि उत्सव अध्यक्ष विष्णू जगताप यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत माहिती दिली. गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने शिवजयंती नाचून नव्हे तर वाचून साजरी करण्याचे ब्रीद वाक्य डोळ्यासमोर ठेवून गेल्या तीन वर्षापासून व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घरोघरी पोहोचवण्याचा यामागे उद्देश आहे. व्याख्यानासोबतच वर्षभर सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम सुद्धा राबविण्यात येतात. शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात येणाऱ्या व्याख्यानमालेचे हे तिसरे वर्ष आहे. निसर्गोपचार तज्ज्ञ आणि व्याख्याते स्वागत तोडकर यांचे औषधाविना आरोग्य या विषयावर अनमोल असे मार्गदर्शन लाभणार आहे. स्वागत तोडकर हे निसर्गोपचार तज्ज्ञ असून मनुष्याच्या शारीरिक सर्व व्याधींवर ते घरगुती उपचार सांगतात. शुगर, बीपी, थायरॉइड, गुडघेदुखी, कंबरदुखी, कानाच्या समस्या, केस गळती, पित्त, काळे डाग, मणक्याचे विकार, हृदयविकार, फ्रोझन शोल्डर, मूळव्याध, डोळ्याचे आजार, कॅन्सर यासह संधिवात आदी आजारांवर औषधे खाण्यापेक्षा घरगुती नैसर्गिक उपाय करूनच आजाराला बाय बाय करण्याचा सल्ला स्वागत तोडकर देतात. हसत खेळत राहा, आनंदी राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्याचा मनमुराद आनंद लुटा असा सल्ला देतानाच शहाण्या माणसाने कोर्ट आणि दवाखान्याची पायरी चढू नये असे ते निक्षून सांगतात. पत्रकार परिषदेला हेमंत पिंगळे, शामराव गांगर्डे, शेखर कवठेकर, लहू गायकवाड, बालाजी चराटे, चंद्रकांत पवार, अरविंद गवळी, सुनील कदम, भैया जगताप, संदीप काशीद आदी मान्यवर उपस्थित होते.